आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आदरणीय श्री विनायकरावजी कारेगावकर सर, जिल्हा पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ यांच्या जन्मदिनानिमित्त बेघर प्रभूजींना भोजनदान दिले जात आहे. त्याबद्दल आदरणीय कारेगावकर सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय गाडगे बाबा. आदरणीय विनायकजी कारेगावकर सर दरवर्षी न चुकता या निराधार असलेल्या अनाथ बेघर बांधवांसाठी भोजनदान देऊन वाढदिवस साजरा केला जातो. आज सरांचा जन्मदिवस आणि या जन्मदिनी एकशे पन्नास बेघर रस्त्यावरील बेघर बांधवांना Nandadip Foundation देत असलेल्या निवारा केंद्रावर भोजनदान देऊन या ठिकाणी जन्मदिवस साजरा केला जातो आहे. अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ उपनिरीक्षक आदरणीय विनायकजी कारेगावकर सर सहपरिवार या ठिकाणी येऊन भोजन वाढ वाढण करत आहेत. अँटी करप्शन ब्युरो अधिकारी आदरणीय विनायकजी कारेगावकर सर मागच्या वर्षीसुद्धा जन्मदिवस या ठिकाणी सरांचा आपल्या बेघर बांधवांसोबतच साजरा करून व भोजनदान देऊन वाढदिवस साजरा केला होता. आजही या बेघर बांधवांना भोजनदान देऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा केला जातो आहे. त्याबद्दल सरांना सर्व बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र परिवार यवतमाळ यांच्याकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आदरणीय विनायकजी कारेगावकर सर, अँटी करप्शन ब्युरो अधिकारी यवतमाळ यांच्या जन्मदिनानिमित्त बेघर बांधवांना भोजनदान देऊन वाढदिवस साजरा केला जातो आहे. त्याबद्दल सरांना सर्व बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. सहपरिवार येऊन मॅडमसुद्धा या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. आदरणीय मॅडम यांना सुद्धा बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद, ज्यांनी वेळातला वेळ काढून या ठिकाणी बेघर बांधवांनासाठी दिला. एकशे पन्नास बेघर बांधवांना भोजनदान करत करण्यात आनंद द्विगुणित केला. त्याबद्दल सरांचे व मॅडमचे शतशः आभार, ज्यांनी अनमोल वेळ देऊन या ठिकाणी बेघर बांधवांना वाढण केलं जात आहे. त्याबद्दल आदरणीय कारेगावकर सर व आदरणीय मनीषा मॅडम, आदरणीय मनीषाताई विनायकजी कारेगावकर सर सहपरिवार या ठिकाणी येऊन बेघर बांधवांना, निराधार बेघर असलेल्या अनाथ मानसिक संतुलन बिघडलेल्या बेघर प्रभूजींची सेवा केली जात आहे आणि त्यांना भोजनदान देऊन या ठिकाणी जन्मदिवस साजरा केला जातो आहे. त्याबद्दल आदरणीय कारेगावकर सरांचे शतशः आभार.
ही बेघर बांधवांची सेवा चारशे सत्तेचाळीस बेघर बांधवांना आपल्या निवारा केंद्रावर दाखल करण्यात आले आणि तीनशे सात बेघर बांधवांना बरं करून संपूर्ण भारत देशामध्ये पोहोचवण्यात Nandadip Foundation यशस्वी झाले आहे मित्रो. त्याचे एकच कारण की आपण सर्वांची आपण सर्वांनी दिलेली साथ या सेवेला अखंड सेवेत यशस्वी करते आहे. अशीच सर्वांची साथ असू द्यावी, जेणेकरून ही निवारा केंद्र असंच. चलो, एक लाईन से चलो.